कोलकाता येथे डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्या याचा निषेध म्हणून पुणे येथे रेल्वे हॉस्पिटलमध्ये काळ्या फिती लावून निषेध नोंदविण्यात आला आहे. तसेच यावेळी कॅन्डल लावून शोकसभा घेण्यात आली आहे. ह्या घटनेचा निषेध म्हणून जगभरातून आंदोलन आणि निषेध नोंदविण्यात येत आहेत.
हां, नाही, दोन शब्द नको, काही शांतता करायचं आपल्याला. हां, तुम्ही रेकॉर्डिंग करताय का तुमच्या ह्याच्यात? सिस्टर ते प्रस्तावना देतील. आम्ही 2 मिनिट.
खत्म हो गया.
काय प्रॉब्लेम बोला.
ये स्टाफ नेट्स का भी करो, स्टाफ नेट्स का भी टच हो गया.
अभी आए हैं सर, अभी कुछ लाउंज में है.
हाँ, ठीक है, ठीक है.
हे बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला कलकत्त्यामध्ये एका डॉक्टर ट्रेनी सोबत काय झालेलं आहे. हा, तिच्यासोबत जे घटना घडली ती अत्यंत घाणेरडी घटना आहे आणि त्याच्यासाठी आज आपण ॲक्च्युली आपल्या फक्त डॉक्टर लोकांनी हॉस्पिटल बंद ठेवलं नाही आहे, बाकी सगळ्या ठिकाणी डॉक्टर लोकांचा संप आहे. तर आम्ही शांततेमध्ये आजची शोकसभा ही फक्त त्या डॉक्टरसाठी आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. तर सगळ्यात पहिले आपण त्या डॉक्टरला श्रद्धांजली देऊ आणि ज्या घाणेरड्या व्यक्तीने हे केलेलं आहे, आज त्या ठिकाणी ती मुलगी आहे, उद्या कदाचित तुमची पण मुलगी असू शकते.
तर या सगळ्यासाठी वास्तविक सगळ्या देशाने निषेध करायला पाहिजे. तर तुम्ही आज सगळे आमच्यासोबत सामील व्हा. आपण 1 मिनिटं शांत बसून, 2 मिनिटं शांत बसून श्रद्धांजली अर्पण करूया, ठीक आहे, आणि निषेध व्यक्त करूया. धन्यवाद. आम्ही रस्त्यावर येऊ शकत नाही, पण तुम्ही सगळे रस्त्यावर येऊ शकता, ठीक आहे. तर या घटनेसाठी सगळ्या देशांनी आवाज उचलायला पाहिजे, ठीक आहे. जिथे जिथे ज्याला ज्याला मिळेल तिथे तुम्ही लोक आवाज उठवा. सोसायट्यांमधनं रस्त्यावरती सगळ्या महिला सगळ्या एकत्र व्हा, कारण हे महिलेसोबत झालंय. आज कुठली पण महिला सुरक्षित नाही आहे. आज त्या मुलीसोबत होऊ शकतं, उद्या कोणासोबतही होऊ शकतं. त्याच्यामुळे अशा लोकांना धडा हा शिकवायलाच पाहिजे असं मला वाटतं आणि ही शोकसभा इथे संपली आहे असं मी जाहीर करते.
पर्याय एकच आहे की सर्व जनजागृती हा सगळ्यात मोठा पर्याय आहे बेसिकली. आणि आपले जे नियम आणि कायदे कामचे आपला जो कायदा जो आहे तो आणखीन आणखीन तो खूपच स्ट्रॉंग केला पाहिजे. आणि अशा कारण कारण की असे कृत्य करणारे लोक जे असतात त्यांना बेसिकली इतका असं फास्ट ट्रॅक कोर्टवर हे सगळे काय सगळे निकाल फास्ट ट्रॅक कोर्टवर घेऊन त्याचा निकाल लवकर लावून ते जर नराधम असतात त्यांना खूप असे जास्तीत जास्त शिक्षा आम्ही आमच्या मते म्हणजे फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, अशी शिक्षा व्हायला पाहिजे, जेणेकरून जे बाकीचे लोक जे आहेत त्यांना या करण्यापासून परावर्तन आळा बसेल.
घटना झाली ती अत्यंत घृणास्पद आहे. म्हणजे समाजामध्ये आजच्या तारखेला बघितलं तर लेडीजला कुठेही प्रोटेक्शन असं राहिलेलंच नाही आहे. आपण आज म्हणतो की स्त्री आणि पुरुष यांना समान हक्क मिळत आहेत, समान सगळीकडे. ठीक आहे, आपण तेवढे सर्व्हिस करतो, स्त्रिया पण आज खांद्याला खांदा लावून काम करतायत, संसाराला म्हणा किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये. असे कुठलंही क्षेत्र नाही आहे की जिथे स्त्री काम करू शकत नाही. पण असं जर झालं तर मला नाही वाटत की कुठल्या कुठल्या आईवडिलांना आपल्या मुलांना डॉक्टर किंवा अजून मोठ्या ह्याच्यावरती त्या व्यक्तीने काम करावं, म्हणजे सगळेच घाबरतील. आणि अजून एक असं वाटतं की ह्याच्यामध्ये सरकारने खूप मोठी भूमिका घ्यायला हवी. पहिली गोष्ट तर जे आहेत त्यांना एकतर शूटआउट करा किंवा एन्काउंटर करा, म्हणजे त्यांची लायकी नाही आहे जगण्याची. आज जर ह्या चौघां जे काही गँगरेप झाला, जितके मेंबर्स हे आहेत, या सगळ्यांना जर आज कडक शिक्षा नाही दिली सरकारने, तर मला वाटत नाही की इथून पुढे हे सोकावतील. आणि ह्यांना असंच जर मोकळं सोडलं तर काही शिक्षा होतच नाही, हे समाजापुढे उभं राहील. आज एक गँगरेप झाला, उद्या 4 होतील, मग 10 होतील आणि हे असं चालूच राहील. ह्याला कुठेतरी जर हे करायचं असेल तर सरकारने अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केली पाहिजे. मग तो एखाद्या पॉलिटिशियनचा मुलगा असू दे किंवा त्या एखाद्या तिथल्या कॉलेजच्या प्रिन्सिपलचं कोणी असू दे. आणि मेन तर प्रिन्सिपलची पण तेवढीच भूमिका आहे. जी लेडी आज तिथे काम करते, तर सगळ्यात पहिलं तर हे आहे की त्या हॉस्पिटलचं पूर्णपणे प्रोटेक्शन द्यायचं डॉक्टरला, हे त्या हॉस्पिटलचं काम आहे.